नमस्कार मंडळी, गुड मॉर्निंग. तर सकाळचे वाजलेले आहेत सात. तर माझी आई लागलेली आहे कामाला. बघा शेतकरी माणसाला झोप आहे का, हे बघा. आणि हे कशाचे आहे माहिती आहे का तुम्हाला? काय म्हणतात याला, नक्की सांगा कमेंट करून. बघा सगळं एवढं वावर आहे ते सगळं तिळाचंच आहे. तिळ म्हणतात तिळ. तर कापायला आलेलं आहे तीळ, हे बघा. तर माझी आई सातलाच लागली कामाला. <laughs>
या ती खायला.
तीळ खायला या, कापायला बोलो तीळ खायला.
हा. खायला आहे ते.
आई ते खायला या, आई ते. छान आलं नाही हाय ना आई?
हम्म.
तेव्हा लय वाटलं ना पातळ पातळ आहे म्हणून, पण आता मस्त आलाय.
हम्म.
तर तुम्हाला दाखवते मी तिळ. हे बघा तिळ हे वाळलेलं आहे आणि मी खाल्ले. तेव्हा लहान होता तेव्हा लय पातळ दिसत होता, आता पण मस्त झालं पण. हा
हम्म.
आता ते आम्हाला बी कामाला लावणार आहे. तर आम्ही आलो दोन दिवस, ते तसेच करतात, आम्हाला बी कामाला लावतात. आम्ही आलो की दोन दिवस. आता आम्हाला म्हणतात कापा कापू लागा, चला मदत करा आमची.
मग कापल्याशिवाय खाय भेटतात का?
हो नाही तर काय.
हा?
हा दोन दिवस आलो आम्ही इथं, तर आम्हाला आता कामाला लावलं देवा, काय सांगावं.
आव. कळसा कळसा खुडून टाकली आम्ही कोंबड्याला.
तर हे बघा आणि बैल.